नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 7 जून. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आता वाजले आहेत 10. आपण बघतो की सकाळी 10च्या सुमारास नाशिक येथे या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला इगतपुरी, त्र्यंबक, निफाड, सिन्नर या ठिकाणी हलका स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच जव्हार, वाडा, पालघर, वसई विरार, शहापूर, ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई, नेरळ, मुंबई, पेण, खोपोली, तसेच अलिबाग, रोहा, लवासा या ठिकाणी सकाळीच 10च्या सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच गोरेगाव, जेजुरी, पुणे भागामध्ये, तसेच चिपळूण, सातारा, वडूज या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तसेच प्रतापगड, वाई या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच दापोली, खेड, तसेच चिपळूण, रत्नागिरी तसेच राजापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला भेटू शकतो. तसेच कोल्हापूर, निपाणी, सांगली, कराड, वडूज, जत, विजयपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर विजयपूर, जत या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तसेच पंढरपूर, सोलापूर, लिंडी या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला वाऱ्याचा वेगसुद्धा त्या ठिकाणी बघायला भेटू शकतो. तसेच बीड, करमाळा, कर्जत, श्रीगोंदा, दौंड, परंडा, बार्शी, कुर्डवाडी या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे सकाळीच. पण त्या ठिकाणी किंवा जामखेड, अहिल्यानगर, बीड, माजलगाव, परळी, अहमदापूर, लातूर या ठिकाणी कोणताही सकाळीच आपल्याला पाऊस दिसणार नाही किंवा पडणार नाही. त्या ठिकाणी फक्त वारे वाहणार आहे आणि आपल्याला सूर्यदर्शन त्या ठिकाणी होणार आहे. तसेच मालेगाव, जळगाव, खंडवा, बेतूल, अमरावती, नागपूर, अकोला या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला वाऱ्याचा जोर बघायला भेटणार आहे. तसेच यवतमाळ, पुसद, वाशिम, हिंगोली, उमरखेड, जिंतूर, लोणार या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शनसुद्धा होऊ शकते, उन्हाचा चटकासुद्धा आपल्याला लागू शकतो. अहो, हे वातावरण किंवा पावसाचा अंदाज हा किती वाजेपर्यंत असेल किंवा किती वाजेपर्यंत हा पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे, तर आपण बघतोय की 2च्या सुमारास नाशिक येथे हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याला सुरुवात होऊ शकते. तसेच जुन्नर, कल्याण, डोंबिवली, वाडा, खोपोली, खेड, पुणे या ठिकाणी 2च्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तसेच मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोली, तसेच गोरेगाव, जेजुरी, पुणे विभाग, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, वडूज, विटा, कराड, सातारा, चिपळूण या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे मित्रांनो. तसेच सांगली, विजयपूर, गोकाक, बागलकोट, रत्नागिरी, पणजी, हुबल्ली, सोलापूर, कलबुर्गी या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा पाऊस जोरदार होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो.
तसेच आपण जर बघितलं की नागपूर, चंद्रपूर, रायपूर, कोरबा, कांटमाला या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार वारा आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर आपण दुपारपर्यंत अपडेट बघितले आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा दुपारची अपडेट देणारच आहोत. त्या अगोदर चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.